आज इस फाउंडेशन के माध्यम से दिव्यांग दिवस के उपलक्ष्य में जो कार्यक्रम रखा गया और इस कार्यक्रम के माध्यम से मैं आप सभी को शुभकामनाएं देता हूँ. इसके पीछे का एक मूल उद्देश्य बताता हूँ की मॅडम, ज्या ज्या वेळेस आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही दिव्यांगांचे कार्य असतील त्याच्याकरता अकबर सरांनी त्यांच्या पूर्ण टीमबरोबर अशोक भैया असतील, शहनशाह असेल, यांच्या माध्यमातून त्यांनी मोठं काम केलेलं आहे. सदैव आपल्या CO साहेबांच्या माध्यमातून मागील आता 3-4 वर्षापासून जो काही फंड असतो, CSR fund जो नगरपालिकेचा 5% तो दिव्यांगांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. खरोखर एक चांगलं कार्य त्यांच्या हातून घडतंय आणि दिव्यांगांसंदर्भामध्ये ज्या ज्या वेळेस ते मला भेटले, मी त्यांची खूप असे कार्य त्यांनी मला सांगितले आणि आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या माध्यमातूनही त्यांना अजून पुढच्या काळामध्ये काही चांगल्या कार्यासाठी सदैव सेवा करण्याचं, त्यांना मदत करण्याचं आश्वासन आमदारांच्या वतीने मी दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर या प्रभाग क्रमांक 13मध्ये दिव्यांगासाठी एक हॉल या क्षेत्रामध्ये बांधण्यात यावा, जेणेकरून दिव्यांगांना तिथं येऊन बसता येईल, असं रोडवर त्यांना कार्यक्रम घेता येणार नाही. तर त्याच्याकरता या वार्ड क्रमांक 13मध्ये मी नगरपालिकेचे फातले साहेबांना, आता आलेले नाही आहे, त्यांना विनंती करणार होतो की आपल्या माध्यमातून एक ठराव करून जर का ह्या दिव्यांगांसाठी एक उत्तम कार्य त्यांनी केलं तर हे वाखाणण्याजोगं होईल. जेणेकरून तुम्ही सांगितलं की देवाने त्यांच्यावर अन्याय केलेला आहे, बाकी दिव्यांग म्हणजे त्यांचं जे अंग आहे ते दिव्य म्हणजे देवाचं दिलेलं एक अंग आहे आणि त्यांच्यासाठी मदत करणं हे देवानेच आपल्याला आदेश दिलेला आहे आणि त्यांना मदत हे आपण सदैव करत राहू आणि आपल्या कार्यातून त्यांच्या समाज उपयोगी ज्या काही अडीअडचणी असतील त्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण सोडवत राहू. आणि येणाऱ्या काळामध्ये मी अकबर सरांना शब्द देतो, मी सदैव आता 3-4 वर्षापासून त्यांच्याशी जुडलेलो आहे.
आणि मी त्यांचं कार्य पाहत असतो. खूप चांगलं कार्य ते सर्व दिव्यांग बांधवांसाठी करताय. असं कार्य करत असताना माझ्या परिवाराची माझी जिथेही त्यांना मदत असेल लागत असेल, मी सदैव 24 तास त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये दिव्यांगांसाठी एक मोठं कार्य करण्याचं मानस मी ठेवलेलं आहे. त्याच्यातलं प्रथम कार्य येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीनंतर जर का ह्या वार्डाचा पहिला काही ठराव होईल तर दिव्यांगांसाठी एक दिव्यांग हॉल बांधण्याचं काम मी ह्या प्रभाग क्रमांक 13मध्ये करेल, असे आश्वासन आपण सर्वांच्या वतीने मी देतो व माझे दोन शब्द संपवतो. पुनश्च एकदा आपण सर्वांना दिव्यांग दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.